नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज मस्तपैकी साडी वगैरे नेसून रेडी झाले आहे, कारण माझ्या आज फ्रेंडच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे. तर मी आणि माझे मिस्टर आज चाललो आहोत तिकडे. तर चला तर आपण जाऊया. तर आता आम्ही इथे खाली आलो आहोत, माझ्या फ्रेंडच्या घरी बिल्डिंगच्या खाली आलो आहोत. खूप पाऊस होता, आमची गाडी पण चिखलाने माखली आली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता आम्ही फ्रेंडच्या घरी जाते.
इकडे आहे.
अरे तो video बनवणार आहे आपला, youtube ला टाकणार आहे.
मसाला दे ना मला, मिरची पावडर.
हा, आले. ते दोघांना पाणी दे. हा.
हॅलो बोला, हॅलो.
पण दिसते ह्याच्यामध्ये. स्टार्ट झाले हे.
शिवमला विचार.
मी सगळ्यात मेन कॅरेक्टर आहे. हा, I am the main character.
अगं दीदी, ते असू दे तुझं मेन कॅरेक्टर.
साक्षी, आम्ही आलोय साक्षीच्या घरी हा.
सत्यनारायणच्या पूजेला. आणि ही आहे गुंजन, शी is from Nagpur. आणि ह्या मॅडमला आता झोप आलेली आहे. आणि ही तेजा जी video काढते, तिचं लग्न आहे पुढच्या रविवारी.
काय म्हणताय?
पुढच्या रविवारी?
हा.
शॉकिंग न्यूज आहे.
ए हे ना आताच पत्रिका दोघांना.
कोणासाठी कोणासाठी शॉकिंग आहे?
आमच्यासाठी.
त्यांच्यासाठी. हो, हा आहे. मला इंस्टाग्रामला ॲड आहेत.
त्याला लावायचं ना कुंकू जरा.
तो बघ. अखिलेशचं खरंच वाटतच नाही यार लग्न झालंय मला अजून.
त्याला मुलं झाले तरी म्हणणार नाही तर बाप झालाय.
अखिलेश माझा शेअर मार्केटचा पार्टनर आहे मग.
असंच पाहिजे माणसाने आयुष्यात. सिरियस होऊन काय करायचंय?
काकी,
लाल लाल झालंय, बहुतेक बॅटरी संपली आहे.
तुम्ही 3:15 वाजेपर्यंत थांबा हो.
अरे, ब्लॅक झालं पूर्ण.
त्याच्यावर तू टच करू शकतेस हा, काकी.
काय रे अखिलेश?
ओ, स्क्रीन.
मार्केट पडत, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण कॅरी फॉरवर्ड करू उद्या.
दीदीने पिशवी काढली होती दीदीने.
नुसतं बडबड हे घे ना.
हा, हे बघ, इथे ह्याच्या हातातच आहे.
बडबड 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 अखिलेश.
तर त्यांना प्रसाद दिला.
हो.
हो, दिलं ना.
अखिलेशला माणसं असं हे नाही लागत, कोणाशी पण बोलत बसतो तो. ना.
त्याला ओळख नाही लागत.
एकदा झाली बस, आहे की नाही?
संपला विषय.
खूप बडबड बडबड करतो दिवसभर, मला कंटाळा यायचा आधी.
ही झोपली. हे असंच ठेवा म्हणजे परत छान आहे ना इथं.
हा, अजून एक ओटी भरायची ग.
तोच बटन दाबशील तर परत.
हिची मैत्रीण.
ही बघा, ही ही हे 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 ठेवा त्याचे.
तर बघू शकता सीमाचा चॅनल थोडा वेळ आमच्याकडे आहे. तर हे बघा, मी आलो इकडे.
लाईट सगळे ऑन आहेत ना?
सो काकी आहे तिकडे.
ए, माझ्या मावशीला कव्हर करा सगळ्यात जास्त.
तर तू इंट्रो दे मग.
ही माझी मावशी. पण आधी मी कोण ते तर सांग.
तू साक्षी, तू माझी फ्रेंड, ते आधीच सांगितलं आम्ही.
हा.
अच्छा, मग ही माझी मावशी आहे, ही माझी मम्मी आहे, ती माझ्या सख्ख्या काकाची मुलगी आहे आणि ही माझी मैत्रीण आहे तेजा, हिचं लग्न आहे.
हाय.
लग्नावर जास्त जोर घातलाय.
पूर्ण पूर्ण नऱ्याला पैसा आलाय.
तिचं लग्न आहे 3 ऑगस्टला.
सगळ्यांनी या.
सगळ्यांनी लग्नाला या. पत्ता काय
सगळ्यांनी लग्नाला या, पण कुठे? कराडला.
आणि ही गुंजन आहे.
आणि हे आमच्या मोठ्या ताई आहेत, म्हणजे आमच्या शेजारीच आहेत, पण आमच्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत.
हा, मोठी आजी.
हँडल आणायला पाहिजे, मस्त वाटतं.
हा.
आणि शिवम नाहीये, शिवम येणार आहे, तो आल्यानंतर परत.
शिवम कुठे गेला?
पाणी दिलं का दीदी?
तुझ्यासाठी.
तर माझ्या फ्रेंडचं घर दाखवते मी तुम्हाला. हे घर आहे. इकडे सगळे साक्षीचे फ्रेंड आणि ऑफिसचे सगळे आले आहेत. इकडे जेवणाची व्यवस्था केली आहे. तर खूप मजा येत आहे आणि आम्ही इथे खूप मजा मस्ती करतोय, बडबड करतोय. खूप भारी वाटलं इथे सर्वांना भेटून. तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच आमची बडबड केलेली. तर दाखवते मी तुम्हाला. इकडे रांगोळी काढलेली आहे. आता आम्ही इथे सगळे जेवायला बसलो आहोत. तुम्ही बघू शकता, दाखवते मी.
हे ताट एक्स्ट्रा आहे हा.
सध्या एवढं व्हायरल चालू आहे.
हो, खूप चालू आहे.
मला आता एक दोन दिवस झाले वाटून राहिला.
एक फक्त, एक फक्त, प्लीज प्लीज.
ही बघा, ही साक्षी
ही साक्षी. हाय
जेवण वाटते.
जेवण वाढते साक्षी.
मी सध्या बसायला हा.
आता मी जस्ट घरी आले आहे. खूप छान जेवण होतं. 2-3 प्रकारच्या भाज्या होत्या, वरण होते, पापड होते, पुरणपोळी होती. छान होतं जेवण आणि खूप अशा family भेटल्या, त्यांच्यासोबत गप्पा मारून भारी वाटलं. खूप धमाल मस्ती केली आम्ही. तुम्ही बघालच माझ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला हा माझा छोटासा video कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला तर बाय बाय.